CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कळमेश्वर तहसील कार्यालयात विशेष शिबिर. तांत्रिक अडचणींमुळे नागरिकांमध्ये नाराजी, सामाजिक कार्यकर्त्यांनी घेतली तहसीलदारांकडे दखल. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा योजना अंतर्गत लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांसाठी आधार प्रमाणीकरण, आधार मॅपिंग, इनॅक्टिव्ह आधार कार्ड व अद्याप DBT न झालेल्या प्रकरणासाठी दिनांक 17 जुलै 2025 ते 25 जुलै 2025 या कालावधीत तहसील कार्यालय कळमेश्वर येथे सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत विशेष शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात सहभाग घेण्यासाठी आज पहिल्याच दिवशी अपंग, वृद्ध, विधवा अशा विविध प्रकारच्या लाभार्थ्यांनी लांबून मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली. मात्र वेबसाईट प्रणाली बंद असल्यामुळे संबंधित कामकाज पूर्ण होऊ शकले नाही. त्यामुळे तासनतास रांगेत थांबलेल्या नागरिकांमध्ये मोठी नाराजी निर्माण झाली. या परिस्थितीची गंभीर दखल घेत आमचे CT India News उपसंपादक मंगेश गमे यांनी तहसीलदार साहेबांशी थेट संपर्क साधला व नागरिकांना होणाऱ्या त्रासाबाबत सविस्तर माहिती दिली. यावेळी त्यांनी सुचवले की हे काम ग्रामपंचायत किंवा सर्कल स्तरावर घेतल्यास नागरिकांना अधिक सोयीचे ठरेल व अनावश्यक गर्दी व गैरसोयी टाळता येतील. या विशेष शिबिरासंदर्भात प्रशासनाने नागरिकांना शेवटची संधी दिली असल्याचे कळवले असून सर्व लाभार्थ्यांनी संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं. मात्र तांत्रिक अडचणी तातडीने सोडवून लाभार्थ्यांना वेळेत सेवा मिळावी अशी मागणी सध्या नागरिकांमध्ये तीव्र होत आहे. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी मंगेश गमे, उपसंपादक, नागपूर ग्रामीण.
कुठून येता भावाजी तुम्ही?
तेलकामठी.
तेलकामठी. कायसाठी आले कळमेश्वर तहसीलला?
हे पगारच नाही आले डिसेंबरपासून.
पैसे कायचे?
हा, हे आपल्या श्रावण बाळाचे.
श्रावण बाळाचे.
हो.
किती महिने झाले नाही आले तर?
डिसेंबरपासून पकडा.
आणि आता इथं कायसाठी आलं तर? आता चालू होऊन राहिलं का?
हो, कसं काय बा पाहिल्या.
तर काय झालं का काम तुमचं?
काहीच नाही झालं, साईट बंद आहे म्हणजे.
साईट बंद आहे. किती वेळापासून आले?
बाबा, 10 वाजतापासून.
आणि कितवा चक्कर आहे तुमचा आता तहसीलचा?
ह्या नववा चक्कर होय.
नववा चक्कर?
हो.
आणि तुम्ही?
हे.
ज्या दिवशी रजिस्ट्रेशन होते त्यांचं.
रजिस्ट्रेशन तर यांचं मला वाटतं 10-20 वर्षापासून असं मॅडम.
झालेलं आहे. जेव्हा आमची
नाही, हा गोंधळ ॲक्च्युली हा गोंधळ कसा का झाला? यांना सुरुवातीपासून पैसे येत होते सगळ्यांना? हो. आधी महिने किती महिन्यापासून पैसे थांबले आपलेवाले? येत होते. मग मला सांगा, हा गोंधळ कसा का झाला मॅडम? मॅडम, हे पैसे कसे का थांबले यांच्यावाले, हे तर सांगू शकता?
त्यांचे स्वतःचे आधार ॲक्टिव्ह नाही आहे, त्यांचं मॅपिंग नाही आहे, त्यांचे आधार फिंगर प्रिंट येत नाही आहे. तर आता ऑनलाईन झालेलं आहे डिसेंबरपासून. पहिले होतं की त्यांचं
ऑनलाईन तर मला वाटतं 14 पासून त्यांच्या कॅबिनला बसून आहे आणि इथल्या जनतेला तुम्ही बोलवला, एखादं सुद्धा काम नाही होऊन राहिला आहे, तर यांनी काय करायचं आता?
हा, तर यांना थांबून राहावं लागेल ना.
थांबून किती वाजेपर्यंत थांबणार? आता समजून चला, आता 2 वाजून आले समजा.
आता साईटमध्ये प्रॉब्लेम
साईटमध्ये प्रॉब्लेम आहे तर तुम्ही पत्र काढलं तर लोकांना बोलवलं तुम्ही स्वतः? तुम्हाला बोलवला गेला का तुम्ही स्वतः आले?
बोलवलं ना तुम्हाला, मग तुम्ही यांना बोलवलं, मग तुमचं साईट चालत नाही, तुम्ही कशाला इतकी लोक बोलवले? आज पाण्या पावसाचे आजीबाई आहे, कोणी म्हातारा आहे, कोणी लंगडा आहे, कोणी लुला आहे. आज ते लोक इथे आलेले, त्याचे कामं ना तुमचे वेब चालून नाही राहिला, ते तुझा प्रॉब्लेम त्यांचा आहे का?
आज सकाळपासून नेटमध्ये प्रॉब्लेम आलेला आहे, थोड्या वेळाने सुरू होईल. आम्ही नागपूरला विचारणा केली आहे.
का ताई, आता किती वेळ झाला?
आम्ही नागपूरला विचारणा केली आहे.
आपलं कार्य तारखेपर्यंत आहे कॅम्प?
25 तारखेपर्यंत कॅम्प आहे.
कॅम्पबद्दलची मग आपल्याला ट्रेनिंग वगैरे दिली होती का? का बस कॅम्पवरच आणून? नाही नाही, तसं नाही. नाही तर आम्ही कॅम्प काढला बा, जनतेला बोलवलं, भ्रमित करून राहिलो, इथे काहीच काम नाही होऊन राहिलं, असं नाही झालं पाहिजे.
आता साईट बंद आहे, ते ट्रेनिंग दिली आहे, ते माहीत आहे तेव्हाच बसलो आहे. ज्या लोकांना माहीत आहे म्हणून बसले आहे, तेच लोक बसलेले आहे. पण साईट बंद असल्यामुळे काही करूच नाही शकत ना त्या.
नाही नाही, मग जेव्हा तुमचं वेबसाईटच काम करत नाही आहे तर मग तुम्ही कशाला यांना इथे लोकांना कसं काय पाठवलं?
पण लोकांना तेच सांगत आहे की तुम्ही थांबू नका, साईट बंद आहे. 25
नाही नाही, पण तुम्ही मेसेज दिला ना त्यांना, तुम्ही पत्र काढलं ना, तहसीलदार साहेबांनी पत्र काढलं.
त्यांच्याशी बोला, ज्यांनी पत्र काढलं तुम्ही त्यांच्याशी बोला.
पत्र काढलं ना, पत्र काढून जर तुम्ही जनतेला इथे बोलवलं आहे आणि इथे जर काम होत नाही आहे तर
मला सगळं मान्य आहे, ज्यांनी पत्र काढलं आहे, ज्यांनी गाडी केली आहे
बाबाजी, तुम्हाला किती वेळ झाला येऊन?
बोला.
अर्धा पाऊण तास झाला.
काय प्रॉब्लेम आहे तुमचा?
माझा?
हा.
काय म्हटलं?
तुमचा प्रॉब्लेम काय आहे? कोणता त्रास आहे तुम्हाला?
मला पैसे 6-8 महिने 7 महिने पैसे नाही मिळाले.
पैसे नाही मिळाले. आता तुम्ही कायसाठी आले ते इथे?
त्यासाठी कार्ड चेक करायचं आहे बा.
पैसे का करणार नाही मिळाले?
किती संक्रांतीपासून परसोडी.
आजी, कुठं राहता तुम्ही? परसोडी. परसोडीहून आले का इथं? मग काल ते धापेवाडला झाला म्हणजे काम, तिथे का बरं नाही गेला?
आम्हाला सांगतच नाही कोण, सरपंचांना सांगितलं, मेंबरांना नाही सांगितलं.
तर आता इथे येऊन किती वेळ झाला?
आता एक घंटा झाला.
तर कारण तुमचे किती महिन्याचे पैसे नाही आले?
संक्रांतीपासून, संक्रांती सकाळपासून पैसे.
संक्रांतीपासून म्हणजे जानेवारी महिन्यापासून.
हो.
तर आता काय म्हणते तो मॅडम?
अजून ते हेच नाही, नेटच नाही म्हणते ना.
तर वेबसाईट चालू नाही आहे?
हा?
वेबसाईट चालू नाही आहे, तर तुम्हाला राहिलेले पैसे भेटणार आहे का आता फक्त चालू महिन्याचे पैसे देणार आहे?
नाही, आम्हाला राहिलेले पैसे पाहिजे बाबा. आम्हाला पोसायलाच नाही ना, काय नाही, आमचं लंगडं माणूस कामाला नाही जाणं होत.
आता तुम्हाला पैसे कोणते पाहिजे? राहिलेले बी सगळेच पैसे पाहिजे ना परत?
सगळेच पैसे पाहिजे.
पण आता यांचं म्हणणं आहे फक्त तुम्हाला चालू महिन्याचे पैसे भेटणार.
आम्हाला चालू महिन्याचे पण सगळे पैसे पाहिजे आमच्या लांबचे बी.
पण यांचं म्हणणं आहे आता का चालू महिन्याचे पैसे भेटणार, मग बाकी महिन्याचं काय करायचं?
मग बाकी महिन्याचं काय जेवढे ते का आम्ही काय खाऊ?
हं?
आम्हाला सगळं पाहिजे ना आम्हाला.
सगळे पाहिजे ना?
हो. आम्ही लंगडं, आमचं काम नाही करत, लंगडं आहे, लंगडं लंगडं माणूस आहे.
आता हिने काय दाखवते.
आता तुम्हाला 6व्या महिन्यामध्ये 1500 रुपये गव्हर्नमेंटकडनं आलेले आहेत.
मान्य आहे मला. त्याच्या अगोदर हे म्हणजे जानेवारी महिन्यापासून हे वरचे पैसे आलेच नाही.
ते पैसे नाही आले ना, तुमची डीबीटी झाली असेल, मे महिन्यामध्ये रेकॉर्ड भरला गेला आहे. मे महिन्यामध्ये तुम्ही डीबीटी केली ना, म्हणून तुम्हाला जून महिन्यापासून पैसे मिळणं सुरू झालेलं आहे.
त्याच्या अगोदर पण आले ना मॅडम पैसे.
हो, बरोबर आहे ना.
4 महिने
पण मधामध्ये पैसे मॅडम, माझं म्हणणं आहे का आता इथे
हो, ते मधातले पैसे आता आम्ही गव्हर्नमेंटकडे विचारणा केली की मागे पुढे पाठवतील का म्हणून. आता तुम्हाला 6व्या महिन्यापासून कंटिन्यू पैसे.
बरं, पण आता जे हे स्टेटस इनॲक्टिव्ह झालं
नाही नाही, आता हे ते बरोबर आहे मॅडम, पण माझं म्हणणं आहे की 4 महिने जे यांचे पैसे आले नाही आहे, तर हे पैसे येणार नाही का यांना परत?
त्याच्याकडे आम्ही वरती विचारणा केलेली आहे ना, तिकडनं उत्तर यायचं आहे आम्हाला.
अच्छा. आणि आता भरपूरसे लोकांचे 8 महिने 4 महिने, तर त्यांचे पैसे येणार नाही का ते?
आम्ही वरती गव्हर्नमेंटला विचारणा केलेली आहे.
म्हणजे गव्हर्नमेंट आता सध्या आता लागू होणारा महिना चालू टाकणार आहे आणि बाकी गेलेलं काही खरं नाही अजूनपर्यंत.
म्हणजे कसं, हा लागू महिन्यात म्हणजे यांचा डाटा तसं नाही म्हणू शकत.
तुम्हाला नाही नाही, तसं तुम्हाला अजून त्याची माहिती यायची आहे.
गव्हर्नमेंट आता झोपून आहे.
गव्हर्नमेंटनी KYC करण्याच्या नादामध्ये सगळ्या लोकांचे 5-8 7-7 महिने पैसे थांबून ठेवले आणि आता इथे फक्त जे बी आले महिला किंवा वृद्ध लोक, अपंग लोक, यांचा फक्त चालू महिना चालू करू शकणार आहे. हे मागील जे 5-6 महिन्याचे पैसे आले नाही अजून, त्या पैशाचं काही खरं आहे नाही की यांना हे देऊ शकते बा म्हणून. आणि माझ्या मते हे देणार नाही. हे बनवलं ना मॅडम, म्हणजे आजूबाजू कोणाचं आहे हे?
मुलाच आहे माझ्या.
चालू झालं.
हो. हे बघा, मी राज्याने चेक केलं, याच्यावर स्टेटस ते इनॲक्टिव्ह झालं. याच्या अगोदर ऍक्टिव्ह होतं तर 1500 रुपये आले आहे आणि आता जो महिना येईल हे ऍक्टिव्ह नाही तर कसं येणार आहे? मग हे काम कोण करत आहे? बँकेवाले करत आहे की कोण करत आहे? आता इथे चेक करायला आलो.
नाही नाही, बँकवाले नाही करताय. कसं होऊन राहिलंय आपल्या माझं आहे का याच्यावर तुम्ही नंबर कोणता दिलाय मला हे सांगा सगळ्यात आधी.
हे बघा, ह्याच मोबाईल नंबर आहे 98.
कोणता तुमच्यावाला आधी बी तोच होता.
हा, याच्यावर बी तोच आहे आणि बँकेला बी लिंक तोच आहे. तरी प्रोसिजर सेम आहे, काही प्रॉब्लेम नाही. मोबाईल नंबर इथं दिला नाही का बघा ना तुम्ही.
नाही नाही, आपण मोबाईल नंबर टाकला तर तुमच्या आधार कार्डला लिंक कोणता नंबर आहे ते महत्वाचं आहे.
हा, ह्याच नंबर लिंक आहे, ह्या आधार कार्डवर ह्या नंबर आहे ना, ह्याच लिंक आहे आणि हेच सिम चालू आहे आणि बँकेला पण ह्याच लिंक आहे.
तरी पैसे जमा नाही.
हा, एक महिना आला, ह्या महिन्यात आता ऍक्टिव्ह इनॲक्टिव्ह झाला आहे आधार सीडिंग.
ते किती झाले
याच्या अगोदर इनॲक्टिव्ह होतं, 4-5 महिने पैसे नाही आले. जानेवारी महिन्यापासून पैसे नाही आले 4 महिन्याचे. नंतर मी बँकेमध्ये गेलो, फॉर्म भरला 2-3 वेळा, तर ते म्हणे माझ्या बँकला हे ऍक्टिव्ह दाखवत आहे म्हणे. मी पुन्हा गेलो, पुन्हा त्याने हे मला स्टेटमेंट दिलं होतं बँकेचं, ते पुन्हा चेक केलं. नंतर त्यांनी काय केलं, मग मी आणखी गेलो एक वेळा आणि त्याने ऍक्टिव्ह करायला लावलं, त्यांनी ऍक्टिव्ह केलं. मग हे पैसे आले. हे बघा, हे अगोदर इनॲक्टिव्ह होतं. मग मी बँकेमध्ये गेलो, 8-10 दिवस काहीच झालं नाही, या इनॲक्टिव्ह झालं.
आता पुन्हा डबल
आता पैसे टाकले तर पुन्हा येणार नाही. मग आता आम्ही काय करायचं?
यांचं कोणाकडे आहे डिपार्टमेंट?
हे
दिलं का म्हणजे मला समजतच नाही.
त्याच्याकडे काहीच नाही. खरी म्हणजे तुमची कनेरी जे आहे त्याच्याकडचं डिपार्टमेंट आहे मॅडमकडे, संजय गांधी डिपार्टमेंट.
थोडा बंद करू इकडे. म्हणजे आता समजा ह्या का आधी जर सुरू झालं का पैसे येणं, यांना पैसे आताचे भेटणार आहे की मागील सुद्धा पैसे भेटणार?
ऑनलाईन साईट सुरू असेल ना, त्याला ओपन करून दाखवत असेल की साईटमध्ये कोणते ऑप्शन येते, ते ऑप्शन आल्यानंतर तुम्हाला कळणार नाही.
नाही, तसं आता त्या मॅडमचं काय नाव मॅडम, कनेरी मॅडमचं म्हणणं आहे की फक्त आता चालू महिना चालू होऊन यांचावाला मागील
मॅडम, रजिस्ट्रेशन संपलं त्या दिवशी झाले.
काय म्हटलं
लाडकी बहिणीचे पैसे मिळाले महिन्याच्या महिन्यात.
तुम्हाला लाडकी आजी शब्द द्यायला पाहिजे होता, लाडकी बहीण शब्द दिला तो लाडकी आहे ते. हो तर मॅडम, माझे तेच म्हणणं होतं, यांना जुने पैसे भेटणार की नाही भेटणार? तुमच्याकडे काही अपडेट आली असेल ना तुम्ही जेव्हा
हा इश्यू माझ्याकडे पण नाही आहे.
नाही नाही आहे ना मॅडम, कसं करता?
माझ्याकडे काहीच नाही आहे. मग तर तुमचं नाही आहे, नाही तर असतं तर मी तुम्हाला दिलं असतं. मला काय करायचं आहे? मला फक्त
आता आपण सकाळपासून किती चालू केले काम?
चालू तर सकाळपासून केलं आहे.
नाही झालाय का कोणाच तरी एखादा? मागच्या वाटला झाला म्हणजे काल आपला कॅम्प किती किती लोकांचा झाला? 50 25 तुम्ही म्हणता, आता त्या मॅडम म्हणे 200 झाल्या म्हणे, खरं काय?
म्हणजे ऑफलाईन समाधान 20, 15, म्हणजे 100-150 लोकांचं केलेलं आहे मी ऑफलाईन. जसं तुम्ही आहे ना, तुम्हाला सांगितलं की काय प्रॉब्लेम झाला, काय झालेलं आहे ते सांगितलेलं आहे. आणि जसं
मग तिच्यामध्ये मग नाही, मग तिच्यामध्ये समजलं असेल ना मॅडम की त्यांना जुने पैसे आले की आता पैसे आले म्हणून,
तर लक्षात आलं त्याच्यामध्ये कोणाकोणाचं चालू नाही आहे, त्यांना कोणाचं एप्रिलपासून आलेलं आहे, पेमेंट आला पण परत केला, कारण की त्यांचे आधार ऍक्टिव्ह नव्हतं, त्यांचं मॅपिंग नव्हतं, त्यांना रिजेक्ट केलेलं आहे.
तर काय लक्षात आलं आपल्याला? आता मला तुम्ही सांगा मॅडम, सगळा त्रास तुम्हाला येतो मॅडम, सगळा ह्या त्रास तुम्हाला येतो, कारण की हे जुने लोक आहे, म्हातारे लोक आहे. आता ह्या आजीला सांगा तुम्ही ऑनलाईनच्या जमान्याने ह्या आजीला जमेल का ते? ऍक्टिव्हेट कुठे करायचं, काय कुठे करायचं?
करायला लागेल बोलू शकता ना, आम्ही काय
मग तुम्ही ग्राम तुमच्या मार्फत सांगेन, मी तुमच्या मार्फत शासनाला सांगेन, आम्हाला त्रुटी माहीत पाहिजे ना मॅडम, तुम्ही सांगा ना आम्हाला.
नेमकी आम्ही काय शासनाने आम्हाला जे सांगितलं ते आम्ही काम करत आहोत.
तिथे कलेक्टरची टीम बोलवा मॅडम, तुम्ही कशाला बसून आहे मग? तुम्ही जर आम्हाला उत्तर देणार नाही तर मग तुम्ही कलेक्टरची टीम पाठवा.
ते अधिकाऱ्याशी बोला, माझ्याशी बोलू माझे अधिकारी आहे वरती बसलेले, त्यांच्याशी बोला.
ते तुम्हाला
तहसीलदार साहेब आहे इथे इन्चार्ज, त्यांच्याशी बोला.
ठीक. याच्या पैसे भेटून नाही राहिले आहे लाडकी नाही, मी मगाशी बी करून इथूनच गेलो, माझं बाहेर गेला गर्दी खूप दिसली मला.
नाही, तुम्ही तेच गोष्ट चालू होती आता.
मी कसं लक्ष काय दिलं, गर्दीतून आलो, गर्दी खूप दिसली तिथं.
काही जणांचं काय झालेलं आहे, त्यावेळेस eKYC नाही झालेलं आहे, BLA कडून वगैरे यांनी फॉर्म भरून घेतलेले असतात, त्यांचा मोबाईल नंबर नसतो, त्यामुळे तिथे सिस्टीमला असं झालं की बाबा इथे वेगळंच नाव येत आहे, आधार लिंक नाहीये.
नाही नाही, तिच्यामध्ये मी 2-3 चेक केले, तिच्यामध्ये ऑलरेडी घरचा नंबर सगळा व्यवस्थित असून सुद्धा नाही आले पैसे.
अच्छा,
मी तुम्ही जे म्हटलं माझ्या भ्रमात होतं, मी त्यांना म्हटलं मी का म्हटलं तुम्ही जिथे KYC वगैरे केली असेल त्या
नाही, काही जणांचं असंही झालंय, काही जणांचे यांचे वेगवेगळे अकाउंट नंबर असतात ना, त्या अकाउंट नंबरवर पैसे गेलेले आहेत काही जणांचे. आता आमचे इथे काल 4 लोक आलेले ना, तर त्यांनी म्हटलं आम्हाला पैसे नाही आले, आम्ही चेक केलं तर पैसे गेलेले आहेत त्यांना. मग त्यांच्या लक्षात आलं की त्यांचं आधी पोस्टाचं खातं होतं, त्या पोस्टाच्या खात्यामध्ये पैसे गेले.
तिच्यात गेले.
मग आपण काय करू आता, आता व्हॅलिडेशन केल्यानंतर ज्यांना असे आले नाहीयेत किंवा कोणाच्या दुसऱ्या खात्यात गेलेले असतील ते आधी चेक करू, जे उरलेले आहेत त्यांचं आपण वर कळवूया की बाबा ह्या लोकांचं असं का बंद झालंय यांच्या विषयी.
हो हो, ते कडवाच पाहिजे आता. हो, आता समजा ह्या आजीला जर 8 महिन्याचे पैसे नाही भेटले तर तिनं काय करायचं आता?
तेच.
सर, आपण असं नाही करू शकत का की जे ग्रामपंचायत आहे तिथचे लाभार्थी आहेत ते तिथंच झाले पाहिजे, त्यांना इथे यायची गरज
हो,
तसं पण करायचं नाही, आधी आपण इथे कॅम्प आपण घेऊया, कारण आपल्याकडे आधार
नाही. कारण आताही लोकांना एवढा प्रॉब्लेम येतोय
नाही, ग्रामपंचायत लेवलवर झालं ना साहेब तर व्यवस्थित तुम्हालाही त्रास होणार नाही.
मशीन वगैरे आहेत ना. हा, समाधान दिवस आपला असणार आहे ना, तिथे आपण लावूया कॅम्प.
आणि हा हो
पण आपल्याकडे प्रॉब्लेम असा आहे की आपल्याकडे आधार मशीन नाही आहेत तेवढ्या.
आणि तिथे ऑपरेटर आहे ना.
हा, नाही नाही, आधार मशीन प्रत्येकाकडे नाही ना, आधार केंद्र कमी आहेत.
हा ते एक आहे.
आधारचा मेन प्रॉब्लेम आहे म्हणून आपण इथे लावलं.
तर आपण काही दिवसासाठी आणू शकता ना तुम्ही, काही दिवसासाठी तुम्ही आता जे काम चालू
काय काय नाही, ते करायचंय ना. सध्या काय आहे आपल्याला इथे जे येतात ते आता जे वयाचे 75 वर्ष ओलांडलेत ना, त्यांच्यासाठी आपण पुढचाही प्रोग्राम राबवणार आहे.
एका दिवशी 10 ग्रामपंचायती घेईल.
आपण त्यांच्या घरी जाऊनच करून घेणार स्वतः.
हा हो त्यांचे हो 60च्या वरती ते.
हा, पण आता कसं आहे, मग इतके दिवस या लोकांचं थांबलं जाते ना, जे येऊ शकतायत ना त्यांच्यासाठी हा पहिल्या टप्प्यामध्ये आपण इथे कॅम्प लावलाय 7 दिवस. हे झाल्याच्या नंतर आम्ही काय करणार आहे, ग्रामपंचायत लेवलला कॅम्प लागणार.
हा
त्याच्यानंतर पण जे उरतील त्यांच्यासाठी आम्ही घरी जाऊन त्यांचं करणार.
बरोबर आहे.
म्हणजे आम्ही असं प्लॅन केलेलं आहे व्यवस्थित.
ते तेही चांगलं आहे. जर आपण आधार एका ठिकाणी योजना चालू शकतो.
हा, सध्या आम्हाला ग्रामपंचायत प्रत्येकला कॅम्प लावायला प्रॉब्लेम हा आहे की बाबा आधार मशीन सगळीकडे नाहीये. आधार मशीन आपल्या इथे 3-4 ठिकाणीच आहे.
नाही, माझं म्हणणं कसं आहे, आधार मशीन 3-4 ठिकाणी आहे, तुम्ही 10 आधार मशीन अवेलेबल करू शकता ना?
नाही नाही होत, ते आमच्या हातात नाही, ते मशीनवरून येतच नाही.
5.
तुम्ही जिल्हा लेवललाही बोलून बघा, त्या मशीन आपल्या जिल्ह्याला खूप मागणी केलेली आहे आपण, पण तेवढ्या वरून येत नाही.
जर आपण आठवड्यातून दर दिवशी एक दिवशी एका गावाला, एक दिवशी एका गावाला 3-3 4-4 मशीनी पाठवत गेलो तरी होऊ शकते ना सर?
हा, 3-4 ज्या मशीन आहेत ना तिथे आपण कॅम्प, आता धापेवाड्याचं तिथे एक सेंटर आहे, तर तिथे आपण कॅम्प, आता काल आपला तिथे काल किती 200 लोकांचं झालं, तुम्ही विचार करा.
हो हो
सांगितलंच नाही कोणा सरपंचाने ठेवली नाही आम्हाला ना.
सर, आम्हाला सांगितलं सरपंचाला, गावाला सरपंचाने नाही सांगितलं आम्हाला का धापेवाड्याला
सरपंच पंचायत कुठं
नाही,
कॅम्प आहे म्हणून.
कामाला जाते.
दवंडी वगैरे सगळीकडे दिलेली होती.
नाही दिली नाही, आम्ही नाही खोटं बोलणार.
नाही दिली सरपंचाने, दिलीच नाही. 200 रुपये द्यावं लागते म्हणून इकडे 2 वाजता
नाही नाही, तुम्ही कुठले, तुमचं गाव कुठले, तुमचं
आपण थोडी आम्हाला धापेवाड्यात पडते.
पडसोडी
सर्कल ते ते
जवळ पडतं का? तिथे पण कॅम्प लावू आपण.
पण सांगतच नाही आम्हाला गावात.
मग आता
नाही आता ही ते बघा, चुकी त्यांनाही माहीत पाहिजे काय चुकी झाली बुवा.
माझ्या घरच्या काठाला सरपंच असून त्यानंच नाही सांगितलं.
नाही सांगितलं.
मी आज सकाळीच म्हटलं, वरे म्हटलं संजू, म्हटलं धापेवाडले कॅम्प होता खरं का म्हटलं, तर म्हणजे 2 वाजता.
हो, सांगितलं सकाळी. काल नेमकं काल 2 वाजता सांगितलं. पाहुणे बी लागते, सामान
आम्ही म्हटलं का सांगितलं.
ठीक आहे, आता हे त्रुटी त्यांनाही माहीत झाल्या, आता ते त्याच्यातून दुसरं पर्याय
धापेवाड्याला यायला लागते.
हा, आम्ही
काढतील.
यांना कळमेश्वरला यांना एवढा खर्च होऊन राहिला, नाही होऊन राहिला.
त्याच्या आधी
एका वेळेस माझ्याकडेच तर आता माझं CSC centre आहे, तर 4 न 5 वेळा येऊन राहिले, त्यांच्याकडे मोबाईल नाही आहे ते
पण
मग आताच सापडत होतं ना आम्हाला बस नाही
लिंक करायसाठी.
आणि तुम्ही म्हणता साहेब त्याचा गावोगावी आहे नाही, मी तर तुम्हाला म्हणतो बहुतांश गावोगावी सेंटर आहेच.
सापडली तर.
नाही नाही, पण आधार मशीन नाहीत ना सगळीकडे.
आधार मशीन नाही ॲक्च्युली, इथे मोबाईल नंबर लिंक नाही आहे ना आधारला, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येऊन राहिला.
आधार तो प्रॉब्लेम आहे. हा प्रॉब्लेम आलाच नसता. जिथे आधार लिंक आहे ना, तर त्यांचाच नंबर असलेला एकाच माणसाने काय केलं ह्याच्यामध्ये, त्यावेळेस हे करताना 5-5 6-6 लोकांचे केले.
हो तेच तुम्ही मग सांगितलं.
आता ते एकाच आधारला एवढे कसे काय अटॅच, म्हणून यांचे तेव्हा तिकडून कमी येते.
मग ते फ्रॉड मध्ये टाकून राहिले.
हा, असं झालंय तो विषय.
मग आता ते जानेवारीपासून आम्हाला देणारच नाही पैसे.
तरी पण आता आपण काय करतोय,
नाही नाही, दिन काम नाही, आपण घ्यायचे ना आपले पैसे, हक्काचे पैसे आहेत ना.
आपण पाठवणार ना अहवाल वरती.
साहेब पाठवतील, पण आपण बी तुम्हाला थोडंसं आमदारापाशी द्यावं लागेल.
हम्म. हम्म.
साहेब काय आपलं काय करे का पैसे यांचे आले नाही याचं कसं माहिती घे फक्त, यांच्या हातात नसते काही.
हम्म.
काय आमदार द्यावंच लागतं ना.
हे तुम्ही ज्याला वोट करता त्याच्या हातात राहते सगळं.
उलट आम्ही इथे एवढे थांबलेले आहेत.
बरं.